साहेबांच्या मनात काय सुरू असतं कुणालाच कळत नाही, हे विधान शरद पवारांचे कार्यकर्ते नेहमीच करत असतात आणि ते खरं आहे. कारण शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला पडलेलं एक स्वप्न आहे, राजकारणातलं एक कोडं आहे आणि एक अनप्रेडिक्टेबल व्यक्तिमत्व आहे. केंद्रीय मंत्रिपदापासून ते महाराष्ट्राच्या सत्ताकारणातील अनेक महत्त्वाचे निर्णय घेणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. दरवर्षीप्रमाणे बारा डिसेंबर हा शरद पवारांचा वाढदिवस, पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. कार्यकर्त्यांच्या आठवणीत अजूनही तो दिवस ताजा आहे. अर्थात दोन हजार तेवीसला जर शरद पवारांनी अध्यक्षपदाचा राजीनामा जाहीर केला, संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. नंतर तो निर्णय त्यांनी मागे घेतला आणि म्हणूनच कार्यकर्ते म्हणतात, साहेबांच्या मनात काय सुरू आहे हे फक्त साहेबांनाच माहिती. यंदाचा जो पवारांचा वाढदिवस झाला तो चांगला चर्चेत आला, कारण दिल्लीमध्ये चांगलीच मोठी डिनर डिप्लोमसी पार पडली. पण खरी चर्चा झाली ती एका गोष्टीवर, अजित पवार आणि शरद पवार यांची एकांतात झालेली वीस मिनिटाची भेट. आणि मग राजकीय वर्तुळात लगेच प्रश्न उठले, हे वीस मिनिटं नेमकं कशासाठी असतील? काय बोलणं झालं असेल? काही सूत्र पुन्हा जुळतायत का, की पुढचं काही मोठा निर्णय आकार घेतोय? आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून या भेटीमागं या वीस मिनिटामागच्या तीन शक्यता आपण बोलणार आहोत. सुरुवातीला नेमकं काय झालं ते सांगते. बारा डिसेंबर हा शरद पवारांचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने दहा डिसेंबर रोजी दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचा मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. खास गोष्ट म्हणजे या कार्यक्रमात फक्त पक्षातील नेते नव्हते, नातेवाईक नव्हते, तर आघाडीतील युतीतील नेते होते. इंडिया आघाडीमधले महत्त्वाचे नेते होते. राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि दिग्गज नेते उपस्थित होते. पण याहून जास्त चर्चा झाली ती म्हणजे उद्योगपती गौतम अदानी यांची उपस्थिती, जे लक्ष वेधून घेणारे ठरले. आणि आश्चर्य म्हणजे अजित पवार गटातील नेतेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रफुल्ल पटेल यांनी तर शरद पवारांसोबतचा कॅन्डिड फोटो देखील पोस्ट केला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजित पवार स्वतःही स्नेहभोजनाला उपस्थित होते. म्हणजे काही दिवसांपूर्वीच अजित पवारांचा पुत्र जय पवारांचा विवाह सोहळा पार पडला. त्या लग्नाला पवार कुटुंबातील अनेक जण उपस्थित नव्हते. पण महाराष्ट्रात हिवाळी अधिवेशन सुरू असतानाही विधानसभेचे कामकाज संपवत अजित पवारांनी दिलेल्या हजेरी लावली आणि दिल्लीला शरद पवारांच्या स्नेहभोजनासाठी पोहोचले. आता बघा, शिवसेनेत पडलेले फूट आणि राष्ट्रवादीत पडलेले फूट हे वर करणे जरी साम्य वाटत असलं ना, तरी पुढे घडलेल्या घटना मात्र दोन्ही वेगवेगळ्या आहेत. म्हणजे शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे कधी एकत्र आले नाहीत, त्यांचे संबंध पूर्णपणे तुटले. पण दुसरीकडं कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं या कारणावर दोन्ही पवार सतत भेटत राहिले, एकमेकांच्या कार्यक्रमांना जात राहिले, कार्यकर्तेही भेटत होते. त्यामुळे जेव्हा जेव्हा दोन्ही पवार एकत्र दिसले तेव्हा चर्चांची मालिका सुरूच राहिली.
पण यावेळी झालेली चर्चा इतकी साधी नव्हती, कारण यामागं आहेत येऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुका, शरद पवारांची राज्यसभेची संपत आलेली कारकीर्द आणि दोन राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यता. त्यामुळे या भेटीला वेगळंच वळण आलं. चला आता या भेटीत नेमकं काय काय दडलं असेल या संपूर्ण घडामोडीच्या पार्श्वभूमीवर तीन शक्यतांवर आता आपण बोलूयात. पहिली शक्यता म्हणजे शरद पवारांची संपणारी राज्यसभेची कारकीर्द. शरद पवारांना देशातील एक अनुभवी नेते म्हणून ओळखलं जातं. महा महाविकास आघाडीला एकसंध ठेवणं असो की इंडिया आघाडीत महत्त्वाची भूमिका बजावणं असो, वेगवेगळ्या पक्षांना एकत्र बांधून ठेवण्याचं काम ते आजही सहजपणे करतात, ज्यामुळं त्यांचा अनुभव इथं कामी येतो. आता याच शरद पवारांची राज्यसभेची खासदारकी लवकरच संपणार असल्याचं सांगितलं जाते आणि जर त्यांना पुढेही खासदार म्हणून कायम राहायचं असेल तर सर्व पक्षांचा एकत्रित उमेदवार ठरवावा लागेल. आणि याच पार्श्वभूमीवर शरद पवार आणि अजित पवार यांच्या झालेल्या वीस मिनिटाच्या चर्चेला विशेष महत्त्व मिळतं. कारकीर्द किंवा कार्यकाळ संपल्यानंतरही काही राजकीय शक्यता उभा राहू शकतात का? अजित पवारांच्या बाजूनं काही हमीचे शब्द दिले गेले का? किंवा महायुतीकडून काही पाठबळ म्हणून राज्यसभेची जागा पुन्हा शरद पवारांना मिळू शकते का? अशा अनेक शक्यतांवरच या गुप्त चर्चेत बोलणं झालं असावं अशी शक्यता वर्तवली जाते. दुसरी शक्यता म्हणजे येऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुका. म्हणजेच शरद पवारांनी आधीच सांगितले, भारतीय जनता पक्ष वगळता गरज असेल तिथे युती करा. अशा युत्याही यंदाच्या निवडणुकीत पाहायला मिळाल्या. पण खरा विषय आहे महापालिकेचा आणि त्यातही विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महत्त्वाच्या महानगरपालिका, कारण त्या दोन्ही पालिकांमध्ये राष्ट्रवादीचं वजन ठळकपणे जाणवत होतं. मात्र मागील निवडणुकीत दोन्ही पालिकांवर भाजपचा पूर्ण कब्जा झाला. यावेळी जर दोन्ही राष्ट्रवादी अर्थात शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र निवडणूक लढवले तर त्याचा फायदा दोघांनाही होऊ शकतो, असं कार्यकर्त्यांचं मत आहे. महापालिकेबाबतच्या चर्चेचा पाया घालण्यासाठी ही वीस मिनिटाची भेट महत्त्वाची ठरते, अशी दुसरी शक्यता वर्तवली जाते. आणि तिसरी शक्यता म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येण्याची. खरं तर काही महिन्यांपूर्वीच शरद पवारांनी एक विधान केलं होतं. ते म्हणाले होते, केंद्रात विरोधी पक्षात बसायचे की नाही याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यायचा आहे. तसेच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा. खरं तर दोन्ही पक्षाच्या विचारधारा एक आहेत, त्यामुळे भविष्यात जर सगळे परत एकत्र आले तर मला आश्चर्य वाटणार नाही असं सांगितलं. खरं तर या विधानातूनच शरद पवार स्वतःही एकत्र येण्याच्या पर्यायावर सकारात्मक आहेत हे स्पष्ट होते. अशा परिस्थितीत जर शरद पवार राजकीय संन्यासाचा विचार करत असताल किंवा सक्रिय राजकारणातून थोडंसं बाजू लावण्याचा निर्णय घेत असतील आणि दोन्ही राष्ट्रवादी भाजपसोबत हात मिळवणूक करत असतील तर हा निर्णय माझा नाहीये असं सांगत शरद पवार स्वतःला तटस्थ ठेवू शकतात.
आता महायुतीत अजित पवारांना जाणवणारी घुसमट, पक्षातील अंतर्गत दबाव यामध्ये जर शरद पवारांचे खासदार, आमदारही अजित पवारांच्या बाजूला आले तर अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर वाढू शकते. त्यामुळे या शक्यतेकडे अजित पवारही सकारात्मक नजरेने पाहतीलच. म्हणजे बघा, अलीकडचं बीडमध्ये नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजित पवारांनी रामकृष्ण हरी असा जयघोष केला. समोरून उत्तर आलं वाजवा तुतारी. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवारांनी याच घोषणेसोबत प्रचार केला होता. त्यामुळे रामकृष्ण हरी म्हणणाऱ्या अजित पवारांचं पुढे काय हा प्रश्न चर्चेत आला. जरी अजित पवारांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं असलं तरी या एका घोषणेतून अनेक तर्कवितर्क सुरू झाले. म्हणूनच या वीस मिनिटाच्या भेटीत शरद पवारांनी राजकीय संन्यासाचा विचार करणं, राष्ट्रवादीचं एकत्रीकरण, केंद्राची जबाबदारी सुप्रिया सुळेंकडे देणं आणि एकत्रित पक्षाची सूत्र अजित पवारांकडे देण्याची शक्यता अशा अनेक गोष्टींवर चर्चा झाल्याची तिसरी शक्यता राजकीय जाणकार मांडतायत. या डिनर डिप्लोमसीमुळं आणि वीस मिनिटाच्या भेटीमुळं काहीतरी मोठी घोषणा वाढदिवसानिमित्त करण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता कार्यकर्त्यांसाठी, नेत्यांसाठी हा संदेश आहे का की या सगळ्या घडामोडीमुळे आम्ही एकत्र येऊ शकतो असा संदेश दिला जातोय का? त्यामुळे कार्यकर्त्यांनी एकत्र राहा असं सांगितलं जातंय का? ही शक्यता देखील वर्तवण्यात येते. मात्र या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.